कोणी कोण काय हे कोण दिले?
घालून दिलं.
हे
टकून.
हे टाकून दिलं.
टकून दिले का? टकवणी ना हे हे टकवणी ना चिमणी कोण दिले?
हे हे चिमणीने दिले. हे काय?
नंबरीना बांगड्या द्या.
हे
नंबरात आणि बांगड्या दिल्यात. हे बघ, नंबरात आणि बांगड्या.
हम्म.
आणि हे हे चिमणीनं, हे चिमणी वहिनीनं,
हे हे चिमणी. हे भोल्याने दिले लायटर.
चिमणी वहिनीनं दिले. आणि हे
हे लायटर दिले भोल्याने.
हे भोल्यानं दिले,
हम्म.
बोलू दाजीनं.
भोलूदाजी, हे भोलूदाजीने दिले.
हम्म. हे दिले.
हां,
हे बोलू दाजीनं
हे
हे
दिले.
भोलूदाजीनं.
मीराताईने दिले बांगड्या.
आणि हे टकूबाईनं,
हे दिले. हम्म.
टकवहिनीनं.
टकूवहिनीनं.
ते बोलू दाजीनं.
बरं बरं बरं, टकूवहिनीनं दिलंय. आणि आत्याबाईने काय दिलंय?
आतेबाई हे काय?
आता बाई हात द्यायला ना गळ्यातला.
आत्याबाईनं हार दिलाय. हा, आत्याबाईनं हार दिलाय. ए आत्याबाईनं हार दिलाय का तुला? लय चालू आत्याबाई पण खेळणं. हे काय दिलं आत्याबाईने इकडं खायला? चिवडा,
मसाला, चिवडा, जिलेबी.
चिवडा, जिलेबी, मसाला, गावचा मसाला दिलाय.
मसाला, गावचा मसाला.
एक बिर्याणीचा आहे कोणता पाहते.
हे काय?
ती नवीन चालायली म्हणून चालायला दिलं हे तिला. कार्पेट हे
चिवडा, गावाकडचा चिवडा
चालायली ना ती चालण्यामुळं. ती म्हणे चालायली तर तिला पा पर्याय चलूया.
आत्याबाईने दिलंय चिवडा. इकडं काय डाळ आहे खाली.
ज्वारी.
हे बा, हे चिमणीला कार्पेट दिलंय चलायसाठी.
चालायला नाही पाहू.
मिरच्या, बापा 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 बापा, मिरच्या.
हे
आठ लय जमलं हे तर. वा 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 वा. इकडे दिली ज्वारी.
काय जेवायची नको ते साफसफाई देऊ. हा दाखवते ना ते.
हा, हे काय ज्वारी, मसाले.
झाला का चहा?
हे काय, हे मसालेच आहेत हे पण. मजा आहे.
वाज वाज
आ ठीक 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 ठीक.
ते काढून टाकू ना.
काय काय दिलंय आत्याबाईनं?
हा, हळू हळू
आत्याबाईनं काय काय दिलंय?
हळू हळू.
काय काय दिलंय आत्याबाईनं?
वाज वाज काढ काढ काढ.
ऐ चिमणे, काय काय दिलं आत्याबाईनं? असं बिंग कसं बटन दाबल्यावर बिंगते नाही. बटन दाब, थांब थांब.
तिथं काय ते.
हा, असं बिंगते बाय.
अरे द्वारा गुंडाळा
उपासाची जिलेबी पाहते ना.
ती.
उपासाची जिलेबी दिली का?
हा.
हा, सोडते एखादे.
उपासाची. हे बाय असं आहे.
ही उपासाची जिलेबी एवढं हे मंठे गावाची.
इकडे उप आहे.
असं का?
हा, उपासाची जिलेबी. वा वा. आणि कशी गोळाची ना?
तेल मला खाऊन पाहिजे.
गोळ.
नाही, उपासाची जिलेबी.
हो का?
काय काय जेवण?
बापा बापा.
हां, तुम्हाला खाऊन पाय
लय भारी.
खाऊन पाय.
जिलेबी लय बायने म्हणून तर दिली तुम्हाला.
भारी आहे.
लय मस्त.
कधी का?
आतून दिली आमच्या.
बाप, एक नंबर.
ही ठेवायला लागेल.
खरं भारी आहे. काय उपास जिलेबी काय बालुशाहीसारखं दिसली पण ती.
मग बालुशाही बनवली ना त्याची, पण ते नाव ठेवलं की
हम्म.
कशाचे असेल?
बबरीच्या असतं.
त्या बाईनं वस्तू दिल्या बा एवढ्या.
उपासाची.
म्हणून मग मग खायला आज येईल बरं, उद्या उपास सुटलाय, आजचे दिवस घ्यावा खाऊन.
हम्म.
तीन दिवस.
हम्म.
कशाला?
ए चिमणे, काय काय दिलंय दाखव, वाजून दाखव ना, वाजून दाखव ना, वाजून दाखव,
वाज वाज.
तिला
असं असं.
वाजून दाखव, वाजून दाखव.
चहा.
हा हा, डिग चिक डिग चिक डिग चिक डिग चिक डिग चिक. आत्या बाईन दिलेलं, आत्या बाईन दिलेलं, आत्या बाईन दिलेलं, आत्या बाईन दिलेलं.
ते तुकडा दिली हातात.
तोंडात भारी नाही.
बघा मित्रांनो, आत्याबाईनं चिमणीला काय काय दिलंय, सगळ्या खेळायच्या वस्तू. हा.